कोण संजय राऊत? ठाण्याच्या इस्पितळात नाव नोंद करून ठेवलंय. अमित शहांवरील टीकेनंतर भाजपचा बोचरा पलटवार. देशाचे गृहमंत्री अमित शहा हे रायगडावर आले होते, पण त्यांचा रायगडावर येण्याचा हेतू काय होता असा प्रश्न संजय राऊत यांनी विचारलाय. तसेच संजय राऊत यांनी अमित शहा यांच्याकडून छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान झाला असून त्यांनी शिवरायांचा एकेरी उल्लेख केल्याचंही राऊत यांनी म्हटलं आहे. त्या अनुषंगाने कोकण दौऱ्यावर असलेल्या भाजप नेते आणि मंत्री आशिष शेलार यांना प्रश्न विचारला असता कोण संजय राऊत? ठाण्याच्या इस्पितळात ज्याचं नाव नोंद करून ठेवलंय, भरती व्हायचं वाक्य आहे, त्यांच्या प्रश्नाला काय उत्तर देणार असं म्हणत संजय राऊत यांच्यावर बोचरी टीका केली आहे. संजय राऊत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेवर हीच वेळ आलेली आहे. औरंगजेबी फॅन क्लबचे तुम्ही नेतृत्व करत आहात, त्यामुळे औरंगजेबी फॅन क्लबच्या नेत्यांना आता आम्ही अमित शहा आणि त्यांचे सेवक तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचा खरा इतिहास सांगू असं आशिष शेलार यांनी म्हटलं आहे. संजय राऊत, तुम्ही तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजांना पुरावे विचारले, तुम्ही पाकड्या वृत्तीचे आधारू आहात, त्यामुळे पाकड्या वृत्तीच्या संजय राऊत यांच्या डोळ्यात अंजन सेवकच घालतील असंही शेलार यांनी म्हटलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sindhudurg.